नमस्कार बालमित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Varsha Dnyandeep चॅनेलवर. आज आपण ऐकणार आहोत त्या महामानवाची कथा, ज्याने संघर्षातून स्वाभिमान निर्माण केला, अन्यायातून न्यायाचा मार्ग शोधला आणि संपूर्ण भारताला लोकशाहीची ओळख करून दिली. चला तर मग सुरू करूया भारताच्या परिवर्तनवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवासाची ही अविस्मरणीय सफर. ज्याच्या उरात धग आहे, ज्याच्या शब्दात आग आहे, अन्यायाला शरण न गेलेला तोच खरा भाग्यविधाता आहे. ज्याने लाखो जनांना दिला स्वाभिमानाचा दिवा, तो एकच भारताचा परिवर्तनवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. भारताच्या इतिहासात काही व्यक्तिमत्व अशी असतात ज्यांनी आपल्या प्रतिभेने, संघर्षाने आणि मानवतेच्या शक्तीने संपूर्ण राष्ट्राचा चेहरामोहरा बदलून टाकला. त्या महान व्यक्तिमत्वांपैकी एक नाव सर्वांच्या मनात अमर आहे, भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचे जीवन म्हणजे संघर्षाची शिदोरी, शिक्षणाची साधना, समानतेची क्रांती आणि मानवतेचा मार्ग. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या छोट्याशा सैनिकी छावणीमध्ये झाला. वडील रामजी मालोजी सकपाळ सैन्यात कामाला आणि आई भीमाबाई अत्यंत कष्टाळू, धार्मिक, प्रेमळ. जन्मापासूनच समाजाने लादलेले भेदभाव त्यांच्या वाट्याला आले. आज जाती समाजाविरुद्ध आपण आवाज उठवतो, पण त्या काळात जन्माला पण दोष मानला जायचा. शाळेत पाणी पिण्यासाठी वेगळा डबका, बाकावर बसण्यास मनाई, स्पर्श केला तर शिक्षा ही त्यांच्या बालपणीची क्रूर वास्तविकता होती. पण या बालवयातच आंबेडकरांनी ठरवले, शिक्षणच माझं शस्त्र. ते अभ्यासात इतके हुशार की शिक्षकांनाही त्यांचा उजाळा जाणवत असे. सातवीत असताना त्यांच्या ब्राह्मण शिक्षकांनी त्यांचे केस स्वतः विंचरून दिले. ही घटना त्यांच्या मनात कायमची कोरली गेली. त्यांना हे जाणवलं की समाज वाईट नाही, विचार वाईट आहेत आणि विचार बदलण्यासाठी शिक्षणच उपाय आहे. त्यांनी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तेव्हा गरिबी, भेदभाव, उपासमार सगळं त्यांच्यासोबत होतं. कपडे नव्हते, पुस्तके विकत घेण्यासाठी पैसे नव्हते, पण इच्छाशक्ती इतकी प्रबळ की कोणतीही अडचण त्यांना रोखू शकत नव्हती. ते सामान्य विद्यार्थी नव्हते, ते असामान्य उद्दिष्ट घेऊन शिकत होते. अखेर महत्वाचा टप्पा, त्यांना रावसाहेब महाराजांनी विदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. बाबासाहेब अमेरिकेला गेले, कोलंबिया युनिव्हर्सिटीत. तिथले मुक्त वातावरण, विचार स्वातंत्र्य, संशोधनाची दृष्टी यांनी त्यांच्या मनाचा कायापालट केला. त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवली. नंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये गेले. दोन दोन डॉक्टरेट, अतुलनीय विद्वत्ता आणि मनात एकच ज्वलंत ध्येय, भारत बदलायचा. परत भारतात आल्यावर त्यांना पुन्हा समाजाने जुनी दारे बंद केली. पण आता ते भीमराव नव्हते, ते डॉक्टर भीमराव आंबेडकर झाले होते. ज्ञान आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण. पण बाबासाहेबांनी केवळ स्वतःसाठी नाही, तर त्या लाखो दलित, पीडित, शोषित लोकांसाठी लढा उभारला, ज्यांच्यावर अन्यायाचा डोंगर शतकोनशतके बसला होता.
त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली. त्यांनी प्रथमच दलित समाजात स्वाभिमानाची ज्योत पेटवली. त्यांनी सांगितलं, आयुष्यभर गुलाम राहण्यापेक्षा एक दिवस स्वाभिमानाने जीणं श्रेष्ठ. त्यांनी मनुस्मृतीची जाळपोळ केली, कारण ती मनुष्याला मनुष्य मानत नव्हती. त्यांनी पाण्याच्या टाक्या, मंदिरे, न्याय मिळवण्यासाठी सत्याग्रह केले. महाड चवदार टाकी सत्याग्रह हा इतिहासातील मोठा टप्पा. त्यांनी सांगितलं की पाणी माझा जन्मसिद्ध हक्क आहे. देश स्वतंत्र होण्याच्या वेगात भारताचे भविष्य त्यांच्या हातात आले. संविधान समितीचे अध्यक्ष म्हणून हे काम साधे नव्हते. एका तुटलेल्या, विभाजित, गरिबीने त्रस्त देशाला लोकशाही, स्वातंत्र्य, बंधुता आणि समता या तत्वांवर आधारित संविधान देणे हे कार्य केवळ प्रतिभेने नव्हे, तर त्यागाने, समजुतीने, दूरदृष्टीनेच पूर्ण होऊ शकत होते. 11 महिने 21 दिवस, रात्री दिवस एक करून त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठं सर्वसमावेशक मानवतावादी संविधान दिलं. हे संविधान बाबासाहेबांचं महाकाव्य होतं. ते म्हणाले, माझं संविधान एखाद्या दगडात कोरलेलं नियमपुस्तक नाही, ते मानवाच्या स्वातंत्र्याचा मार्ग आहे. संविधानामुळे भारतात सर्वांना समान हक्क, समान संधी, मतदानाचा अधिकार, धर्म स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, सामाजिक न्याय सगळं मिळालं. आज आपण शाळेत जातो, मतदान करतो, नोकरी मिळवतो, या सर्वांच्या मागे एकच व्यक्ती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधानानंतर बाबासाहेबांनी शोषितांच्या हितासाठी कायदे बनवले. हिंदू कोड बिल आणले. महिलांना अधिकार मिळावेत यासाठी आवाज उठवला. ते महिलांच्या हक्कांचे सर्वात मोठे समर्थक होते. त्यांच्या शब्दात, स्त्री मुक्त झाली तरच समाज मुक्त होतो. पण लढा अजून संपला नव्हता. त्यांनी अनेकदा सांगितलं की धर्म हा मनुष्याला उन्नती देणारा असावा, गुलाम बनवणारा नाही. त्यांनी दीर्घ अभ्यास करून बौद्ध धर्म स्वीकारला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी लाखो अनुयायांसह नागपूरमध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, ज्यात समता होती, करुणा होती, मानवी मूल्ये होते. तो दिवस भारताच्या सामाजिक इतिहासातील महासागराला उठलेली सुनामीच होती. पण त्यांच्या आयुष्याची दोरी मात्र कमी होत होती. झोप न लागणे, शारीरिक वेदना, ताण, पण कामाचा वेग कमी नव्हता. आयुष्यभर झगडलेला हा योद्धा अखेर 6 डिसेंबर 1956 रोजी महासागरात विलीन झाला. देश रडला, समाज रडला, विश्वाने एक महापुरुष गमावला. पण बाबासाहेब गेले नाहीत. त्यांचं विचार, संविधान, संघर्ष, शिक्षण, स्वाभिमान हा राष्ट्राचा श्वास बनला. आज बाबासाहेब म्हणजे फक्त एक नेता नाहीत, ते विचार आहेत, ते क्रांती आहेत. ते सांगतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे तीनही शब्द म्हणजे संपूर्ण आयुष्याचा मार्ग.
त्यांनी स्वतः गरिबी, भेदभाव, अपमान सहन केले, पण उत्तरात प्रेम, न्याय, विचार, संविधान दिले. आजचं भारत जे लोकशाही, आलोचना, हक्क यावर उभं आहे, ते त्यांच्यामुळेच. आज आपण बोलू शकतो, लिहू शकतो, प्रश्न विचारू शकतो, कारण त्यांनी ते अधिकार दिलेत. आज भारताची उंच मान त्यांच्या ज्ञानामुळे. ते म्हणतात, मी कुणाचा देव नाही, मी मानवतेचा सेवक आहे. मी कुणाचा देव नाही, मी मानवतेचा सेवक आहे. आणि त्यांच्या सेवेमुळे आज कोट्यावधी लोक उंच उभे राहिलेत. शिक्षण घेतलं, स्वाभिमान मिळवला, आपलं अस्तित्व शोधलं. बाबासाहेबांचं जीवन आपल्याला शिकवतं, बाबासाहेबांचं जीवन आपल्याला शिकवतं, जग बदलण्यासाठी सत्ता नाही, जग बदलण्यासाठी पैसा नाही, जग बदलण्यासाठी प्रतिभा, संघर्ष आणि असामान्य इच्छाशक्ती लागते. त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक अध्याय प्रेरणादायी आहे. बालपणातून आलेलं धैर्य, शिक्षणातून आलेली क्रांती, संविधानातून आलेला न्याय आणि धर्मांतरणातून आलेली समता ही चार आधारस्तंभ भारताचं भविष्य घडवतात. आज बाबासाहेब फक्त पुस्तकात नाहीत, ते प्रत्येकाच्या मनात आहेत. कष्टातील विश्वासात, शिक्षणातील जिद्दीमध्ये, स्वाभिमानातील तेजात आणि न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक आवाजात. त्यांनी सांगितलं होतं, माझं जीवन संघर्षाचं असेल, पण माझा विचार नेहमी प्रकाश देईल. आणि आज त्या प्रकाशाखालीच भारत चालतोय. त्यांच्या पवित्र विचारांना, त्यागाला आणि महान कार्याला कोटी कोटी प्रणाम. बालमित्रांनो, बाबासाहेबांचे हे जीवनचरित्र जर मनाला स्पर्शून गेले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Varsha Dnyandeep चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांचे विचार प्रकाशासारखे आहेत, जिथं पोहोचतात तिथे जीवन बदलून जातं. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणेसह नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.